जय जिजाऊ, जय शिवराय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. chatrapati Shivaji Maharaj की जय. जिजाबाई साहेबांचा विजय असो. आपल्या संभाजी राजांचं नाव पाण्यात टाकलं तरी बुडत नाही, वाऱ्यावर सोडलं तरी बुडत नाही, असा आपला मान राजा आहे. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर प्राण वाहिला ना, महाराष्ट्राचा हिरा म्हणून कीर्तिरूपी राहिला. श्रीमंत योगी सर्व सुखाचा त्याग करून कीर्तिरूपी राहिला. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर कीर्तिरूपी राहिला. हात तोडले हार जाईना मी मराठाना, डोळे काढिले हार जाईना मी मराठाना, जीभ कापली हार जाईना मी मराठाना, मी मराठाना. काय करावा काय करावा हिंदू धर्माला, हिंदू धर्माला. औरंगजेबाने हात लावितो त्याच्याच कर्माला, औरंगजेबाने हात लावितो त्याच्याच कर्माला. काय करायचे काय करायचे मुस्लिम धर्माला, मुस्लिम धर्माला. गळाभर सोनं कुंकू नाही कपाळाला, गळाभर सोनं कुंकू नाही कपाळाला. शिवशंभूचे बंधू राजाराम आले सोदेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले सोदेला. आणि धनाजी आणि टूजी आणि संताजी आले सोदेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले सोदेला. शिर मस्तकी धरून यांनी कल्लोळ केला, कल्लोळ केला. खालच्या टोका पसून वरल्या टोकापर्यंत लाडला माझा, लाडला माझा, लाडला शंभू राजा. नकाई सरू बलिदान शंभूचे, नकाई सरू बलिदान, नकाई सरू बलिदान शंभूचे, नकाई सरू बलिदान. कसे सरू बलिदान शंभूचे, कसे सरू बलिदान. हर हर महादेव. आंब्या पालथा मेल्यावरच असतो का नाही, मृत्यू झाल्यावर लिंबाचा टाकळा मेल्यावरच लागतो की नाही. त्यांनी काय केलं, औरंगजेबाने गुढी उभरा साडी नेसवा, इज्जत मळवा, त्या तांब्या पालथा घातला आणि ते मुंडकं फिरवलं. बरंच हे दहा पाच गावात फिरवलं, इकडं पार वडूचे कोरेगावपर्यंत ते मुंडकं फिरवलं आणि अजून हाडाची फेकाफेकी केली औरंगजेबाने.
अच्छा.
इकडे तिकडे इकडे तिकडे हाडं फेकलेली आहेत.
त्यांना गावली तेवढी त्यांनी ठेवल्यात. आणि ती मुंडकं फिरून कुठंतरी टाकलं, तिकडे वडूला टाकलं का कुठं टाकलं काय माहिती, पण ते फिरवली तसं त्याच्यामध्ये त्या तांबटपटमध्ये निघालं.
बरोबर. हे जे गावाचं
मग ते कुठं टाकलं ते काय मला मी काय सगळं ऐकलं नाही त्यांचं.
नाही, ह्या गावातल्या जे लोकांचं जे आडनाव आहे ते शिर्के का काय, त्याचा इतिहास काय?
आणि त्यांचं आडनाव होतं शिर्के.
हम्म, हम्म.
संभाजीराजांना त्यांची बहीण दिली सख्खी गणाजी शिर्क्याची. ते फिरतीला शिवले, फिरतीला शिवले म्हणजे शिर्क्याचं शिवले झाले.
प्रेताला शिवले.
बामणांनी गडी ठुलं शेती करायला.
अच्छा.
आणि मोर कुळ कायदा निघाला, सतरा वाडे होते बामणाचे आणि अख्ख्या कुळ कायद्याच्या जमिनी आहेत सगळ्या बत्तीस गच्याच ह्या गावाला. तिकून सर देऊन आली होती पळत ती लोक. हत्तीच्या वजनाचं सोनं औरंगजेबा त्यांना देणार होता आणि गणाजी शिर्क्याला म्हणला मारणार नाही, फक्त दोन शब्द कबूल करणार आहे मी, मारणार नाही, असं त्याच्याशी खोटं बोलला आणि मारलं राजांना. धरा आई उदे उदे बोला, आई उदे उदे बोला, दिली तलवार शिवबाला, दिली तलवार शिवबाला. जिजाऊ काही बोले जिजा तुळजा भवानीला, संभळ आई तुझ्याच लेकराला, संभळ आई तुझ्याच लेकराला, दिली बघ तलवार शिवबाला. आई उदे उदे बोला, आई उदे उदे बोला, दिली तलवार शिवबाला, दिली तलवार शिवबाला. जाऊ द्या.
ठीक आहे आई.
की जय chatrapati Maharaj की जय.
जय Shivaji Maharaj की.